मला असं वाटतं की या गोष्टी काही असं खूप काही नवल नाही आहे. दोघं भाऊ आहे, दोघंही चुलते आहे आणि दोघंही एका दुसऱ्यांच्या घरी गेले तर याला काही नवल नाही आहे. राजकारणामध्ये तुम्ही जनतेसाठी काय करता किंवा या मुंबईसाठी तुम्ही काय केलं आहे हे यांनी सांगितलं पाहिजे. मागील अनेक वर्षापासनं ज्या प्रकारे यांनी यांच्या हातात महानगरपालिकेची सत्ता होती आणि ज्या प्रकारे यांनी इतके मोठे मोठे घोटाळे केले, मिठी नदीचा असणार किंवा रस्त्यांचा घोटाळा असणार किंवा आणखीन बाकी सगळ्यांचा मोठे मोठे जे भ्रष्टाचार केले, याचं उत्तर या दोघांनी दिलं पाहिजे आणि मुंबईच्या जनतेला आणि मुंबईच्या मराठी माणसाला कुठेतरी मूर्ख बनवणं बंद केलं पाहिजे. बिलकुल नाही. भाजपसाठी हे दोघं युती म्हणजे हे या दो दोघंही भाऊ एकत्र आले तरी भाजपला याचा काही फरक पडणार नाही. उलट भाजपला याचा फायदा होणार. तुम्हाला या निवडणुकीत महायुतीचा महापौर, निवडणुकीनंतर महायुतीचा महापौर तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये पाहायला मिळणार. बघा, असं आहे की आपण या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतो तर आम्ही आपण काही कोणत्याही दुसऱ्या पक्षाचे लोक एक आपसात वैरी नसतात, हे मित्रच असतात आणि सगळे आप आपसात कोणत्या ना कोणत्या कामासाठी, कोणत्या ना कोणत्या विषयांसाठी नेहमी भेट होत असतात, भेट होत असते आणि म्हणून त्याच याच्या याच्यात दोघांची, राज ठाकरेजी आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट आहे. बघा ना, वचपा काढणे वगैरे नाही, पण ज्या प्रकारे नाना पटोले निवडणुकीनंतर म्हणत होते की तुम्ही बॅलेटवर मतदान घ्या, तर ही ही निवडणूक आम्ही बॅलेटवर घेतली आणि तिच्यातही त्यांचा सुपडा साफ करून दाखवला. या माध्यमातून नाना पटोलेंनी आपली जी या निवडणुकीत ते जे परा पराजय झाले ते त्यांनी आपली हार मानून घेतली पाहिजे आणि आता जो जनतेने जो निर्णय दिला त्याला स्वीकृती केली पाहिजे. निश्चितच ते आता ग्रामपंचायती आणि नगरपंचायतीवरच कॉन्सन्ट्रेट करतील मला असं वाटतं. आणि ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या जनतेने काँग्रेसचा सुपडा साफ केला, त्यानंतर मला असं वाटतं की नाना पटोलेजींना पुढं काही स्कोप राहिलेला नाही आहे. बघा, असं आहे, कोणाचा राजीनामा घेण्याचा किंवा काही हा काही कॅबिनेटमध्ये निर्णय होत नसतो. हा निर्णय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब घेतील आणि जर काही असं असणार तर मला असं वाटतं ते त्या दोघांसोबत चर्चा करूनच करतील. मला असं वाटत नाही की आज काही असा कोणाचा राजीनामा वगैरे होणार म्हणून.